नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij Live. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण प्रश्नावर मराठा आणि ओबीसी बांधवामध्ये टोकाचा वैचारिक संघर्ष सुरू आहे. खरं तर आरक्षण म्हणजे जणू काही आयुष्याचे सगळे प्रश्न सोडवणारा मुद्दा आहे असं दोन्ही समाजाला वाटत असलं तरी आजपर्यंत आरक्षणानं आत्तापर्यंत लाभार्थी असलेल्या आमच्या ओबीसी किंवा इतर बांधवांचे कधी सगळे प्रश्न सोडले तसं नाही, किंवा मराठा समाजाला ते मिळालं तर त्यांचेही सगळे प्रश्न सुटतील असंही नाही. त्यासाठी आयुष्यात इतर गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे ही गोष्ट फार काळ टिकेल असं नाही आहे, परंतु आज तरी दोन्ही समाजांनी हा मुद्दा अतिशय टोकाचा केलेला आहे. आणि विशेष म्हणजे या मुद्द्याला ज्वलंत ठेवण्यासाठी, सतत जळत ठेवण्यासाठी दोन्ही समाजाकडून प्रयत्नही होतोय. त्यातली त्यात मराठा समाज हा आपल्या समस्येसाठी जरी नव्यानं आरक्षण मागत असला तरी ज्या ओबीसी बांधवांना हे आरक्षण अगोदरच मिळत आहे त्याही बांधवांचं असं मत आहे की मराठा समाजानं ओबीसी समाजामध्ये किंवा ओबीसी श्रेणीमध्ये आरक्षण मागू नये. हे सगळं जरी खरं असलं तरी आम्ही या देशाच्या संविधानाला मानणारे नागरिक आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाला सर्वांना मान्य करावंच लागतं. हा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर नक्कीच या ठिकाणी मराठा समाजानं ज्या मुद्द्यावर आरक्षण मागितलेलं आहे ते कुणबी हा ही जी जाती आहे ते अगोदरच आरक्षण श्रेणीमध्ये आहे. कारण ही कुणबी नोंद जी मराठवाड्यातील म्हणा किंवा इतर ठिकाणच्या मराठा समाजाला मिळते ती या देशाच्या संविधानानं ज्या महसूल किंवा तहसील कार्यालयात कायद्यानं मान्य केलेल्या नोंदी आहेत त्या नोंदी आधारे ही खरं तर कुणबी या प्रजातीचं आरक्षण मराठा समाजाला मिळतंय. असं सगळं असतानाही ओबीसी बांधवातून अगदी अतिशय उच्च शिक्षित असलेले आणि जे प्राध्यापक आहेत असं सांगितलं जात आहे किंवा उच्च शिक्षित संविधानाचा ज्यांना अभ्यास आहे असे लक्ष्मण हाके यांनी सुद्धा या बाबीवर इतका खल करावा की कुणबी ही जमात आरक्षण पात्र असताना सुद्धा आम्ही ओबीसीत तिला मान्य करणार नाही असं म्हणणं हा हे थोडं विरोधाभासाचं आहे. असं म्हणणं म्हणजे जणू काही स्वतः लक्ष्मण हाके या संविधानानं मान्य केलेल्या मराठा समाजाला मिळालेल्या नोंदी, ज्या की कायदेशीर, पुन्हा मी कायदेशीर हा शब्द वापरतोय कारण या नोंदी काही कुठल्या पानटपरीवरून किंवा किराणाच्या दुकानातून आणलेल्या नाहीत, तर त्या नोंदी आहेत भारत सरकारच्या तहसील कार्यालयानं ज्या काही त्यांच्याकडं उपलब्ध नोंदी त्या आधारित. हे मान्य करू, ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा सरसकट याच्यावर खूप खल झाला आहे आणि ते कदाचित संविधानात बसणार नाही ते आम्हीही मान्य करू आणि कदाचित मुंबईच्या आंदोलनात ते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनीही मान्य केलेलं आहे, त्यामुळे ती मागणी त्यांनी मागं घेतलेली आहे. मात्र ज्या नोंदी आहेत आत्ता उपलब्ध त्या आधारे जर मराठा समाज किंवा त्यांच्यातला काही घटक हा कुणबीच्या लाभासाठी आरक्षण घेत असेल तर याच्यावर आक्षेप असण्याचं कारण काय? आणि जर आक्षेप असेल तो कोणीही व्यक्ती असला तरी तो संविधानाच्या विरोधात नाही का? मग लक्ष्मण हाके यांच्यासारखे अतिशय उच्च शिक्षित संविधानाचा अभ्यास असणारे लोक आज ओरडू ओरडू हे का सांगतायत की आम्ही ओबीसीतून हे आरक्षण देणार नाही? जर अगोदरच कुणबी ही जी उपजाती आहे किंवा जाती आहे, प्रजाती आहे, ही जर संविधानानं ओबीसी या गटात दिलेली असेल तर ते आम्ही मान्य का करू शकत नाही हा प्रश्न आहे. आणि कदाचित हीच बाब महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, येथील मंत्रिमंडळाला मान्य झालेली आहे आणि त्यामुळं त्यांनी ही मागणी मराठा समाजाची मान्य केलेली आहे. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे, याच्यात कुठलाही वाद घालण्याची गरज नाही. तरीही आज आम्ही मराठा आणि ओबीसी बांधवामध्ये ही फूट का पाडतोय हा प्रश्न आहे. आणि ही फूट पाडण्यासाठी मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रातून लक्ष्मण हाकेंना यावं लागतं. खरंच ओबीसी जो आमचा आजचा समूह आहे इथला अगोदरचा, या ओबीसी समूहामध्ये असं एक बी नेतृत्व नाही आहे की ज्यांना आम्हाला लक्ष्मण हाकेंना पश्चिम महाराष्ट्रातून इथं सभा घ्यायला बोलावं लागतं. पुन्हा लक्षात घ्या, लक्ष्मण हाके यांनी इथं येणं याच्याबद्दल कुठलाच आक्षेप नाही, त्यांनी किती टोकाच्या शिव्या देणं याच्याबद्दल बी आक्षेप नाही. शेवटी आज आम्ही किंवा आपण सगळे बोलताना म्हणताय की मनोज जरांगे पाटील हे अडाणी व्यक्तिमत्व आहे. ठीक आहे, त्यांच्याकडून कळत नकळत काही गोष्टी किंवा बोलणं अपशब्द नेत्यांबद्दल वापरले गेलेले असतील, पण आपण एक नीट काळजीपूर्वक ऐका आणि मलाही जे माहिती ते आपल्याला सांगतोय. मनोज जरांगे पाटील यांनी कोणत्याही सध्याच्या ओबीसी समूहातील एकाही जातीबद्दल कधीच बोललेलं नाही. नेत्यांना ते टोकाचे बोललेले आहेत, जे नको बोलायला तेही बोललेले असतील कदाचित, पण जातीबद्दल कधीच बोललेले नाहीत. मात्र लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी सरळ निजामाच्या अवलादी अमुक हे समाजावर बोलतात, हे मात्र कुठंतरी कुठंतरी हे आक्षेपार्ह आहे. निश्चितच इतर समाज बांधवांनाही अशा कुठल्या तरी नावानं संबोधणं जर कोणी मराठा व्यक्ती किंवा सोशल मीडियावर कोणी लोक करत असतील तर तेही खूप आक्षेपार्ह आहे, ते खपवून घेतलं जाणाऱ्यासारखं नाही. जा जास्त करून आपल्याला माहिती, कोणी जर मराठा समाजातील कोणी कोणाला इंग्रजांच्या अवलादी म्हणत असेल तेही शंभर टक्के त्या नालायक वृत्तीने ते बोलू नये. अगदी तसंच निझामाच्या अवलादी असं कुणाला म्हणण्याचं कारण नाही, कारण निझामाची राजवट आणि इंग्रजांची राजवट आम्ही सर्वांनी मिळून इथून उलथून टाकली आहे, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला ते गेल्याचं भानच राहत नसेल तर कदाचित तुम्ही असं बोलू शकता एकमेकांना, परंतु माझ्या मते असं बोलणं हे चुकीचं आहे. आणि मी तर असं म्हणेन की या गोष्टी थांबवण्यासाठी किंवा समाजाचा सगळ्याच आमच्या सध्याच्या कोणत्याही समाजाचा होणारा अपमान थांबवायचा असेल तर सोशल मीडियावर म्हणा किंवा इतर वेळी भाषणातून कुणीही असेल कुणीही असेल जर जातीवर, मग ते मनोज जरांगे पाटील असतील ते असोत, लक्ष्मण हाके असोत किंवा त्यांचे सहकारी, मी नाव घेत नाही कारण उगाच त्याचा आपण एकमेकाला उगाच दोष देण्यात अर्थ नाही आणि मोठं करण्यात बी अर्थ नाही मला वाटतं. तर त्यांच्यावर सुद्धा जर अशा प्रकारचे गोष्टी होत असेल तर नक्कीच अवमान म्हणून गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, तरच हा समाज जाग्यावर येईल. कारण आपण जे बोलतोय ना ते कायद्याच्या बाहेर बोलतोय. मी आत्ता म्हटलं मग हा गोंधळ होण्याचं कारण नाही आहे. हा गोंधळ कुठपर्यंत अपेक्षित होता, सरसकट नोंदी मिळू नयेत इथपर्यंत ठीक होता, परंतु मिळालेल्या नोंदी या जर कायद्यानं आहेत, संविधानानं आहेत, त्या मान्य करायचं सोडून गोंधळ घालणं कदाचित हे योग्य नाही. कारण आत्तापर्यंत ठीक आहे, मनोज जरांगे पाटलांनाही वाटत होतं सरसकट म्हणलं तर जमलं तर जमलं, आणि लक्ष्मण हाके किंवा त्यांच्या सहकार्याने वाटत होतं की ओबीसीत घेऊच देणार नाहीत असं म्हणून जरा थांबून बघावं. पण या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. सरसकट कदाचित होणार नाही, तसंच ओबीसीमधून मराठींचं आरक्षण आपण रोखू शकत नाहीत. ज्यांच्या नोंदी आहेत, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना अजिबात रोखू शकत नाहीत. त्यामुळं या गोष्टीवर गोंधळ घालण्याचा काही गरज नव्हती. मात्र हा गोंधळ सतत वाढत चाललेला आहे. आता तर लक्ष्मण हाके यांनी एक आव्हान केलेलं आहे, मनोज जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाजाला, की आपण एकमेकांच्या मुली, थोडक्यात बेटी व्यवहार आपण सुरू करूया. लक्ष्मण हाकेजी, नक्कीच चांगली गोष्ट आहे. आम्ही जाती निर्मूलनाचे स्वप्न खूप दिवसापासून पाहतोय, पण जात कुणी सोडलेली नाही. कितीही कनिष्ठ जात आज आपण ज्यांना समजत असू, आपण म्हणतोय खरं सामाजिक ज्याला आपण सलोखा वगैरे हे, पण हे बोलायच्या गोष्टी असतात. आज बी तुम्ही सुद्धा आपली जात सोडून इतर ओबीसीतील कुठल्या जातीत आपल्या मुलांचे व्यव जी काही लग्न करणार नाहीत. ठीक आहे, तुम्ही एखादा अपवादानं कराल तटीनं एक आव्हान म्हणून, परंतु खरंच समाज तो स्वीकारतो का हे अगोदर जाऊन बघा. तुमच्या परिवाराला आणि आपापल्या समाजाला जाऊन आपण विचारलं पाहिजे की हे शक्य आहे का. समाज आज बी खालच्या ह्याच्यात स्वीकारा, आम्ही वर जायला तयार आहेत पण खालच्या ह्याच्यात जाय जायला तयार नाहीत. त्याच्यामुळे आव्हान अशी करण्यात काही अर्थ नाही. कारण आज जी काही आपण म्हणतो नंदीवाले अमुक कुडमुडे हे ते, त्यांच्यात आम्ही मुली द्यायला तयार आहे का आपला समाज आपला परिवार? तर उत्तर नक्कीच आज तरी नाही म्हणून आहे. त्याच्यामुळं असे आरोप एकमेकावर करण्यात अर्थ नाही. आणखीन मराठा समाजाला खूप पुढं जायचं आहे, त्यांच्यातले आणखीन भेद आहेत, आणखीन आम्ही आमच्यातलेच भेद कमी करू शकलेलो नाहीत, आम्ही स्पष्ट सांगतो आणि आम्ही ते करू एक दिवस. परंतु हा एक समाज एक सुधारण्याची एक प्रक्रिया आहे, ती हळूहळू पुढे चाललेली आहे. स्वातंत्र्यानंतर हळूहळू खूप आम्ही बी दूर आलोत, आम्हीही खूप आमच्या सुधारणा केलेल्या आहेत, परंतु पूर्ण झालेल्या नाहीत आणखी. तेव्हा लगेच आपण म्हणत असाल, मी म्हटलं ना आता कुठलाच समाज आणि ओबीसी ही जात नाही आहे, म्हणून तुम्ही ओबीसीतल्या सगळ्यांना एक जातीत मोजू नका. ओबीसी जात नाही आहे लक्ष्मणजी हाके, नाही आहे जात, कारण या ओबीसीत असलेल्या सगळ्या जातींचे प्रश्न वेगळे आहेत, त्यांचे चालीरीती परंपरा सगळ्या वेगळ्या आहेत, त्यांची श्रद्धास्थानं वेगळी आहेत, त्यांना एक तुम्ही करू शकणार नाही एवढ्यात नुसतं बोलून आणि भाषणानं कधीच शक्य नाही. आणि तसंही यांच्या सगळ्या चालीरीती सगळ्या वेगवेगळ्या असल्यामुळं एकमेकात त्यांना आणणंसुद्धा सोपं नाही. आज जरी ओबीसी नावानं फक्त आरक्षणाच्या लाभासाठी हा गट एकत्र आला असला तरी ऐक्य होण्यासाठी किंवा एखाद्या प्रश्नावर तो एकत्र येईल असं वाटत नाही. कदाचित तुम्ही म्हणाल की ओबीसीमध्ये फूट आहे काही, मानाल तर आपण मानू शकता, कारण काही नैसर्गिक सत्य मानताना मराठा समाज जसा एक त्यांचा एक बेटी व्यवहार आहे एकमेकात, त्याच्यामुळे ते एक येऊ शकतात तात्काळ.
तसं ओबीसीत हे लवकर शक्य नाही. जोपर्यंत सगळे बेटी व्यवहार आम्ही करत नाही तोपर्यंत समाज एकत्र येणार नाही. फक्त आरक्षणाचा हा मी म्हणलं लाभाचा मुद्दा म्हणून तुम्ही आणू शकलात एक त्यांना, पण इतर मुद्द्यावर त्यांना एक ठेवणं एवढं सोपं काम नाही आहे. कारण मी सांगितलं त्यांच्या सगळ्यांच्या ज्या आपापल्या गरजा आहेत त्या वेगळ्या आहेत, त्यांची श्रद्धास्थानं वेगळी आहेत, त्या परंपरा वेगळ्या आहेत, चालीरीती वेगळ्या आहेत, त्या ओबीसी नावाखाली एकत्र येऊ शकत नाहीत, कधीच येणार नाहीत. याचा बारकाईने जरा विचार करा. हे सत्य आता पचायला बी खूप ताकद लागते, कारण याच्यावर क्रिटिसाइज होणार, कदाचित म्हणणार तुम्ही हे अमुक, आता ते मान्य नसेल तर त्याला इलाज नाही, कारण हे सत्य आहे. आणि तसंही मी आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगतो, आपण साडेतीनशे ओबीसी जातींचा उल्लेख करताय, खरंच का तुम्हाला पन्नास जाती लगातार पाठ आहेत? नसतील. साडेतीनशेपैकी वरच्या पन्नास जाती तरी तुम्हाला कदाचित पाठ केल्यात तुम्ही भाषणात, मला माहिती आहे म्हणून असतील, परंतु सगळ्या नसतील. आणि या ज्या काही साडेतीनशे जाती तुम्ही सांगता याच्यातल्या किती जाती लाभार्थी आहेत या आरक्षणाच्या? आम्हाला तर भीती आहे मराठा समाजात सुद्धा हेच होणार आहे. जी काही क्रीम आहे याच्यातली तीच ते सगळं आरक्षण कदाचित खाऊ शकते. मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळवल्यानंतर याच्यात खूप सुधारणा करावी लागल्या, तेव्हाच तर कुठं गरीब मराठ्यांना आरक्षण त्याचा फायदा होईल. नसता जे सध्या अनेक वर्षापासून सध्याच्या ओबीसी आरक्षण पात्र समाजात जे चालू आहे, ठराविक जातीच त्याच्यात या आरक्षणाच्या लाभार्थी आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं बाकी ज्या आपण म्हणतोय ना असंख्य जाती त्याच्यातल्या शेकड्यावर, मी म्हणेन तीनशेपैकी शेकड्यावर जाती त्यांना आरक्षण कशाबरोबर बरोबर खातात हेच माहीत नाही आहे. आणि याचा तुम्हाला स्वीकार करावा लागेल या विधानाचा. त्यांना आरक्षण कुठं असतं आणि कोणाला असतं हे सुद्धा माहीत नाही आणि त्यांच्यापर्यंत पोहोचू बी शकत नाही. नेहमी आपण उल्लेख करता मराठ्यांच्या वर्चस्ववादाचा. लक्ष्मण हाके, वर्चस्ववाद ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. नैसर्गिक, नीट ऐका जरा. ज्या सध्याच्या ओबीसी बहुसंख्य गावामध्ये, नीट लक्षात घ्या, मराठ्यांच्या गावात तरी नाईलाजानं का असत नाही आत्तापर्यंत ओबीसी अंतर्गत कधी परीट कधी नावी या समाजातले सदस्य किंवा सरपंच उपसरपंच झालेत, लक्षात ठेवा. परंतु ज्या गावामध्ये बहुसंख्य समाजानं ओबीसी समाज आहे अगोदरच, किंवा या साडेतीनशे ओबीसीपैकी ज्या जाती बहुसंख्येने एखाद्या एखाद्या गावात संख्येनं असतील, लोकसंख्येनं, त्या गावात तर कधीच या मायक्रो ओबीसीला साधं सदस्य बी बनता आलेलं नाही. याचं बी कधीतरी आपण उत्तर दिलं पाहिजे किंवा यावरही कधी विचार केला पाहिजे का नाही. अशा गावामध्ये जर सर्वे केला आता तर कधीच भविष्य मागं भूतकाळामध्ये अशा गावात, ज्या गावामध्ये मी सांगितलं ज्या ओबीसी आत्ता आहे असलेल्या साडेतीनशे जातीपैकी जास्त संख्येनं लोकसंख्येनं असलेल्या जाती आहेत, तिथं मायक्रो ओबीसी किंवा इतर ओबीसींना अजिबात कुठलंच राजकीय किंवा इतर आरक्षण मिळू दिलेलं नाही. हे का झालेलं नाही याचं कारण कधी मिळेल? हा वर्चस्ववादच आहे. प्रत्येक ठिकाणी वर्चस्ववाद असतो, पण फक्त आम्ही मान्य करत नाही. वर्चस्ववाद सगळीकडे आहे आणि म्हणून आपण जे म्हणताय तसं नाही आहे. तसंही आपण, मी म्हटलं मगा की पश्चिम महाराष्ट्रातून आपण मराठवाड्यात आलात, आमची इच्छा आहे आपल्याला असं स्फोटक विधानं करून आज ना उद्या जो आमचा ओबीसी आणि मराठा बांधव इथला मराठवाड्यातला एकत्र येणार आहे, येणार, कारण जाती या मनुष्य निर्मित आहेत, त्यांची जी काही क्षमता असते ती अगदी मर्यादित असते, पण निसर्गाचे नियम खूप मोठे असतात. आमचे दररोजचे व्यवहार, आमच्या दररोजचं एक दुसऱ्याचे जीवन, प्रेम, स्नेह, बंधुभाव हा इतका मोठा आहे की तो लवकरच या दोन्हींना या मुद्द्यापासून वेगळं करून किंवा त्याला विसरायला लावून आम्ही एक येऊ. खात्रीनं सांगतो, जेव्हा कधी दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर हाच व्हिडिओ तुम्ही पाहिला तर माझ्या विधानाची तुम्हाला सत्यता येईल. कारण आम्ही होणार एक, परंतु तुमच्यासारखे लोक येऊन आम्हाला जे मन पेटून एकमेकापासून दूर नेऊ लागलात त्याचे परिणाम मात्र गंभीर असतील. ठीक आहे, बीड जिल्ह्यामध्ये मराठा आणि वंजारी हे राजकारणात एकमेकाचे प्रतिस्पर्धी आहे ते खरं आहे, परंतु यापूर्वी मराठा समाजानं आमच्या वंजारी समाजाचं अगदी माननीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नेतृत्वाला मान्य केलेलं होतं, अनेक वर्ष मान्य केलेलं आहे. अलीकडच्या काळात काही थोडाफार या आरक्षणाच्या नंतरच्या काळात काही गोष्टी झाल्या असतील, त्याचा संदर्भ देऊन तुम्ही खरं तर वंजारी आणि मराठा या समाजात वाद लावू नका. कारण नाहीतरी वंजारी असेल किंवा आमचा धनगर समाज असेल, यांना ओबीसीमधलं एन टी थ्रीमधलं एन टी कॅटेगरीमधलं वेगळी श्रेणी देऊन आरक्षण वेगळं केलेलं आहे. खरं तर त्यांचा या संघर्षात उतरण्याचा काही संबंधच येत नव्हता, किमान महाराष्ट्रात तरी. ठीक आहे, केंद्रात असेल पण महाराष्ट्रात तरी काही संबंध नव्हता, कारण ते आरक्षणात आरक्षित आहेत. परंतु तुम्ही मात्र या ठिकाणी येऊन ज्या धनगर समाजाची एस टीमध्ये जाण्याची मागणी आहे समजा, ठीक आहे, प्रत्येक जसं मराठा समाज मागणी करतो तसं त्यांनी केली असेल, त्या मागणीबद्दल कधी एक शब्दही काढलेला नाही, कधीच नाही एक शब्दही. मात्र आपल्याला इकडचं मात्र या ओबीसी बद्दलच्या मराठा कसा घुसखोरी करतोय, जो की घुसखोरी करतच नाहीये, तरी तुमचं नेतृत्व तयार करण्यासाठी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपलंही कुठंतरी स्थान तयार करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे, शिव्या वगैरे दिल्या, स्फोटक बोललं की आपल्या समाजाचा आपण लोकप्रिय बनतो आणि त्याचाच एक परिणाम म्हणून राजकारणात काही पक्ष आपल्याला स्थान देतात आणि आपली आमदारकी निश्चित होऊ शकते. कदाचित यासाठीच आपण हे सगळं करताय आणि हे लवकरच महाराष्ट्राला दिसेल की क केवळ एवढ्याच गोष्टीसाठी आपण ते करत होतात, बाकी याच्या कारण नसता संविधानाचा एक जाणकार व्यक्ती जे की मराठा समाजाचं कुणबीचं आरक्षण आहे, मिळणार आहे, ते त्यानं अगदी अभ्यासातून मान्य केलं असतं, परंतु आपण ते मान्य करायला तयार नाही. आणि ओबीसी बांधवांना जिथं काही गरजच नाही आहे त्यांना एकमेकापासून दूर नेण्यासाठी स्फोटक विधानं करताय. आणि आपल्यासारख्या व्यक्तीकडून तुम्ही त्या जरांगे पाटलांना सांगताय, परंतु ते आम्ही सांगितलं अडाणी म्हणून तुम्हीच म्हणताय ते अडाणी आहेत म्हणून, त्यांना काही कळत नाही. मग अडाणी व्यक्तीकडून आपल्याला माहिती गाव पातळीवर आपण काही कोणी शिव्या दिल्या तर म्हणतो जाऊ द्या त्याच्याकडे कशाला लक्ष द्यायचं आहे, अडाणी येतो. मग तसं मान्य करा ना, अडाणीपणाचा ठपका बी ठेवताय आणि दुसरी गोष्ट त्याचं बोललेलं मात्र तुम्ही सुज्ञपणातून घेताय. हे किती विरोधाभास नाही का जरा हाके साहेब? म्हणून आम्हाला वाटतं की आपण जरा थोडासा विचार करा याच्यावर. आणि तसंही आम्ही सांगतोय पुन्हा एकदा की या ठिकाणी जी काही आपल्याला करायचं आहे, तुमच्यासारख्या लोकांनी जरा सक्षमपणे आणि अभ्यासपूर्ण बोलायला पाहिजे. मात्र आपल्या बोलण्यात कुठंच आम्हाला संविधान दिसत नाही. का दिसत नाही? मी सांगितलं मगा की या नोंदी महाराष्ट्र शासनाच्या कार्यालयातून मिळालेल्या आहेत हाके साहेब, आणि त्या जर कोणी मान्य करत नसेल तर तो व्यक्ती संविधान मानतच नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून उलटसुलट बोलणं, खरं तर काही नेतेसुद्धा जेव्हा म्हणतात की हे शक्य नाही, कदाचित त्यांचा म्हणण्याचा अर्थ काय असतो हे मला कळत नाही. मी अगदी ज्यांच्यावर माझा खरं तर वैचारिक प्रभाव आहे माझ्यावर, असे माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबही जेव्हा म्हणतात की मराठा समाजानं याच्यात घुसखोरी करू नये, ठीक आहे, सरसकट करू नये हे मान्य आहे त्यांचंसुद्धा, परंतु याच्यातून त्यांना शक्यच नाही, त्या ताटातून घेऊ नये असं म्हणतात. जेव्हा तो ऑलरेडी त्याच्यातला घटक त्यांच्या नावानं तिथं ताट अगोदरच आहे, त्या असलेल्या नावानं असलेल्या ताटातलं घ्यायला हरकत काय? परंतु आंबेडकर साहेबांनी कदाचित ओबीसींना राजकीय दृष्टिकोनातून जवळ करण्याचा प्रयत्न केलेला असेल, परंतु आंबेडकर साहेब ज्या ओबीसीला माननीय या देशा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी भाजपचा डी एन ए बनवून टाकलेला आहे, ती तुमची वोट बँक कधीच बनवू शकणार नाही भविष्यात. त्याच्यामुळं तुम्ही अधांतरी राहू नका. किमान मराठा समाजातला तरी मोठा घटक आज बी पुरोगामी विचाराच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या वारसदाराला मान्य करू शकेल. परंतु परंतु मनुवादी विचारानं पेटलेला आमचा ओबीसी बांधव आज तरी आम्हाला वाटतंय, उद्या कदाचित तो त्या विचारापासून मागे फिरेल, पण आज तरी तो ज्या विचारानं, ज्या मनुवादी विचारानं या समाज व्यवस्थेत आम्हाला विभागून छळलं, तो सगळा छळ विसरून गेलेला आहे. सध्या त्याबद्दल काहीच कुणाचं मत नाही. कारण का? सत्तेच्या लोभापायी, पदाच्या लोभापायी आमचा हा ओबीसी बांधव, आणि मराठीतली बी आहेत, मी मराठीतली नाही असं म्हणत नाही, मराठा समाजात तर खूप मोठा गट आहे की जो या सत्तेच्या आणि लोभापोटी स्वतःच्या समाजाकडे बी बघत नाही. तसंच काहीतरी इथंही होऊ लागलेलं आहे. मराठ्यातसुद्धा मनुवादी विचारांची खूप मोठी गर्दी आहे.
आणि तेच आहेत ते लोक जे कोणत्या ना कोणत्या कारणानं आता भाजपशी संलग्न आहेत किंवा भाजपनं जवळ केलेल्या मित्र पक्षाशी संबंधित आहेत. आम्हाला याची चिंता आहे की एवढा मोठा भूतकाळ ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केवळ या छळामुळं आपला धर्म बदलावा लागला, त्याच धर्मावर राजकारण करणाऱ्या भाजपमध्ये बाबासाहेबांचे अनुयायी कसे काय राहू शकतात, हा माझा मनातला मोठा प्रश्न आहे. तो कधी उत्तर मिळेल हा मला माहीत नाही. कारण आम्ही मी मगा म्हटलं सत्ता आणि लोभापोटी लोक आम्हाला मतदान देतच नाहीत असं म्हणत म्हणत आम्ही कदाचित या विचाराला आणि काही अंशी भाजपनं जसं ईडी वगैरेचं रणनीती अव अवलंबलेले त्याच्या भीतीने का असत नाही, ते भाजपच्या कुशीत गेलेले आहेत आणि तिथंच आपल्याला त्यांना जरा समाधान वाटतंय किंवा सुरक्षितता वाटते, कदाचित यामुळे हे सगळं घडतंय. म्हणून हाके साहेब आम्ही आपल्याला विनंती करतो, मराठवाडा आम्हाला लवकरच पूर्वपदावर आणायचा आहे. आपल्याला विनंती आहे, मराठवाड्यात येऊन विनाकारण आपण स्फोटक भाषणं देऊ नका, कारण या भाषणामुळं आमची मनं एकमेकापासून दूर जाऊ शकतात. आणि आज जरी काही समर्थक मी सांगितलं ते थोडे असतात संख्येनं, परंतु आवाज त्यांचा मोठा असतो. सोशल मीडियावरही आपण बघतोय अशा आमच्या समर्थक मुलांचं दोन्ही बाजूच्या मराठा समाजात बी अशी भरकटलेली मुलं आहेत आणि आमच्या बाकी ज्यांना आज आम्ही ओबीसी म्हणून समूह म्हटलंय त्याच्यातही काही मुलं आहेत जी की भरकटलेली आहेत. त्यांच्या शिव्या किंवा त्यांच्या या सगळ्या गोष्टी बघितल्या की खरोखर खूप वाईट वाटतं. आणि म्हणून आमची यापुढे प्रशासनालाही विनंती आहे, नुसतंच म्हणायचं नाही आहे प्रशासनानं की आमची सोशल मीडियावर नजर आहे. चुकून कुठलंही शिव्या किंवा चुकीचे शब्द कोणत्याही एकमेका समाजाबद्दल वापरणाऱ्या, मग तो मराठा असो किंवा ओबीसी असो, अशा व्यक्तीवर तात्काळ जर कारवाई झाली तर समाजात एक चांगला मेसेज जाईल आणि कदाचित पुन्हा समाजाच्या या पटलावर एकमेकाबद्दल चुकीचे, कारण तेच एक आमचा गतिरोध झाला आहे समाज जवळ न येण्याचं कारण, त्यामुळं त्याच्यावर फक्त लक्ष केंद्रित करावं जेणेकरून अशा गोष्टी पुन्हा होणार नाहीत. आणि आमची एवढीच आहे लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की कृपया या आमच्या जी काही या आरक्षणाच्या माध्यमातून पुढं आलेला हा काहीसा मतभेद आहे, काहीसा मी पुन्हा एकदा म्हणतोय, कारण आरक्षणानं सगळ्या समस्या कोणत्याच समाजाच्या सुटणार नाहीत. दुसऱ्या असंख्य समस्या समाजाच्या कितपत आहेत, त्यापेक्षा परिश्रम करणारा समाज आणि मेहनत घेणारा समाज अधिक पुढं जाणार आहे. केवळ आरक्षण एक माध्यम नाही आहे. कृपया हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर B B C Kaij Live हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.